मी राजू इनामदार उर्फ अथर अब्बास मोहम्मद हुसेन, साईनाथ पतसंस्थेच्या निवडणुकीसाठी मी उभा आहे. माझी मेजर सर्जरी झाल्यामुळे मी आपणापर्यंत पोहोचू शकत नाही. मला 2 महिने बेड रेस्ट सांगितलेला आहे आणि यामध्ये साईनाथ पतसंस्थेच्या संचालकांनी ज्यांनी पाठीमागच्या वेळी ह्यांनी निवडणूक लादली, ह्या लोकांनी पुन्हा एकदा निवडणूक लावलेली आहे आणि यामध्ये राजकीय स्वरूपाचा वापर करून माझ्या अनुपस्थितीमध्ये ही निवडणूक त्यांनी लावलेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा वेळ देण्यात आलेला नाही, मला पूर्वकल्पना देण्यात आलेली नाही. मी त्यांच्याकडे मतदार यादी मागितली होती मोबाईल नंबरची, मला संस्थेने मोबाईल नंबरची मतदार यादी पण सभासदाची दिलेली नाही. पहिले 2021 जेव्हा निवडणूक बिनविरोध झाली तेव्हा ह्या संचालकांनी राजीनामे देऊन ह्या संस्थेवरती निवडणूक लादली आणि आता पुन्हा एकदा ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे काय? आम्ही पाठिंबा आम्ही का लढतोय? आमची वैचारिक लढाई आहे, तत्वाची लढाई आहे. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे का यांनी जे लोकांनी यांनी जे केलेलं आहे म्हणजे पाठीमागच्या काळात, म्हणजे आता तिथले मेन व्यवस्थापक जे आहेत त्यांनी कर्ज काढले, त्यांच्या पत्नीच्या नावे कर्ज आहे, त्या जागेला जागेत त्या कर्जासाठी तारण चेअरमन साहेबांची जागा आहे. अशा ह्या सर्व ज्या बाबी आहेत आणि ते थकबाकीदार आहेत आणि आताची सध्याची जी मतदार यादी आहे या मतदार यादीमध्ये त्यांचं थकबाकीदारमध्ये नाव आहे त्यांच्या पत्नीचं. तर म्हणजे जेव्हा आपण थकबाकीदार असतो तेव्हा आपल्याला किती हे हॅरेसमेंट करतात, किती सतवतात, आपल्या अकाउंट सीज करतात. मग हे आज एवढ्या दिवसाचं यांचं कर्ज या ठिकाणी थकीत आहे, मग हे दर महिन्याला पगार कसं काय घेतात? मी सभासदांच्या हितासाठी लढतोय, याच्यामध्ये माझा व्यक्तिगत स्वार्थ कोणताही नाही. मी फक्त तुमच्या सभासदांच्या हितासाठी लढतोय. मी प्रत्येक वार्षिक सभेत सर्वसाधारण सभेमध्ये पण प्रश्न विचारलेत, त्यांना तिथं धारेवर धरलेले, सभासदांनी त्यावेळेस मला साथ पण दिलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो का एकतर्फी निवडणूक होऊ देऊ नका. यांच्यावरती अंकुश ठेवणारा कोणीतरी एक व्यक्ती हा निवडून जायला पाहिजे आणि एक व्यक्ती कधी तुम्हाला असं वाटत असेल का मी यांच्यावरती अंकुश ठेवू शकतो, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतो का मी एकीकडे 14 आणि एकीकडे मी एकटा, असं कधी नाही झालं तर पुढच्या वेळी तुम्हाला माझं थोबाड दाखवणार नाही, तुमच्या समोर येणार नाही. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये या संस्थेमध्ये कोणत्या प्रकारची अफरातफर होऊ देणार नाही. कितीतरी लोक आज पैसे घेऊन थांबलेली आहेत, परंतु हे OTS करत नाहीत, जातीवाद करतात. जातीवादात शेवटी मी बोललो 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 तर काही यांना भेटला नाही मुद्दा, तर शेवटी माझ्यावरती जातीवाद, माझ्या जातीवरती बोलतात का हा मुस्लिम समाजाचा आहे, अल्पसंख्याक आहे, का हा आपल्यामध्ये पाहिजे. अशा पद्धतीने तुमच्या लोकांची दिशाभूल करतात. माझी तुम्हाला विनंती एवढी आहे, आज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, मी तुम्हाला भेटू शकत नाही. आणि जे निवडणुकीच्या कालावधी यांना द्यायला पाहिजे होता त्यांनी या निवडणुकीचा कालावधी दिलेला नाही. आता यांनी व्हॉइस कॉल सुरू केलेले आहे, जाहिरात सुरू केलेली आहे, यांच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत, हे सगळं पैशांनी तुल्यबळ, संस्थेचे पैसे सर्व खर्च करतात. माझ्याकडे अशी कोणती सुविधा नाही. मी ह्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतो. या पत्रकार बंधूंचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो का त्यांनी या ठिकाणी आले आणि माझं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. मी तरी तुम्हाला रविवारी या ठिकाणी 30 तारखेला याची निवडणूक होत आहे. तर पहिल्या नंबरलाच माझं नाव आहे अथर अब्बास इनामदार. तर माझी तुम्हाला विनंती, माझी निशाणी केटली आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला का एक या संस्थेवरती अंकुश ठेवण्यासाठी एक उमेदवार तुम्ही निवडून द्यावा. म्हणजे मी संस्थेच्या सभासदांच्या हितासाठी लढतोय, माझा व्यक्तिगत कोणताही स्वार्थ नाही. आणि सभासद शेवटी जो निर्णय करतील तो निर्णय मला मान्य राहील, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.